mira bhyandar पालिकेच्या पंच्याण्णव वॉर्डांमध्ये पाचशे सोळा उमेदवार आपापलं भविष्य आजमावत आहेत. तेरा ऑगस्टला या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. पाहूयात मीरा भाईंदरच्या निवडणुकीवर Majha चा एक विशेष रिपोर्ट.
mira bhyandar पालिका निवडणुकीत चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. पालिकेच्या सत्तेचाळीस प्रभागात पंच्याण्णव वॉर्डांसाठी निवडणूक होतीये. त्यात पाचशे सोळा उमेदवार आपलं नशीब आजमावतायत. गेल्यावेळी काँग्रेसला शह देण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र मूठ बांधली होती. यावेळी ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढतीये, तर महायुती एकत्र लढतीये. त्यामुळे महायुतीला फायदा होण्याची शक्यता आहे.
सत्ता ज्यांच्या हातात आल्यानंतर विकास कामं देऊ शकेल असं म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय युतीकडे आज लोक अपेक्षेने बघतायत. ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये आम्ही विकास कामांच्या माध्यमातून शिवसेना आणि भाजपने सत्ता हस्तगत केली, त्याच पद्धतीनं ठाण्यामध्ये सुद्धा विकास कामांच्या माध्यमातून आम्ही सत्ता हस्तगत केलेली आहे. तशीच विकास कामं mira bhyandar करण्यामध्ये मीरा भाईंदरमध्ये करण्याचा आमचा मानस आहे.
यंदाची निवडणूक भाईंदर पालिका काबीज करण्यासाठी तर आहेच, शिवाय दोन वर्षानंतर होणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीची गणितही त्यातून मांडली जात आहेत. त्यामुळेच राष्ट्रवादीच्या गिलबर्ट मेंडोसा आणि काँग्रेसच्या मुझफ्फर हुसेन यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे, कारण या निवडणुकीच्या यशावरच त्यांचं आमदारकीचं भवितव्य अवलंबून आहे.
निवेदन तर सर्वच देतात, निवेदन द्यायला कोणाची काय चोरी नाही आहे, काय कोण कोण कशा करता निवेदन देते आणि नंतर ते ते बॅनर लावतात, फलक लावतात. असं नुसतं निवेदनाने जर पाणी आलं असता तर मग आम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये पाणी भेटायला पाहिजे होतं, पण तसं काही झालेलं नाही.
या शहराचा विकास मागील दहा वर्षामध्ये नगर परिषदेतून याला महानगरपालिका बनवण्याचं काम आमच्या सांगण्यावर माननीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांनी केलेलं आहे. शाळा, प्लेग्राऊंड, गार्डनचे प्लॉट विकण्याचा प्रस्ताव या लोकांनी महापालिकेमध्ये आणला होता, त्याला थांबवण्याचं काम काँग्रेसने केलेलं आहे.
काँग्रेस राष्ट्रवादीच्या बिघाडीमुळे युतीला फायदा होईल असं युतीचं म्हणणं आहे, पण गेल्या वेळी ही परिस्थिती असताना महायुतीला कुठलाच फायदा झाला नाही. यंदाची निवडणूक शिवसेनेनं म्हणावी तशी गांभीर्यानं घेतलेली नाही, कारण युतीचा कुठलाही नेता इकडे फिरकलाच नाही. पण भाजपचा हा विधानसभा मतदारसंघ असल्यानं त्यांनी सर्व शक्ती पणाला लावली आहे.
शंभर टक्के त्याचा फायदा महायुतीला होईलच, कारण की दरवेळी राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र येतात, लोकांना मिसगाईड करतात की आम्ही एकत्र आहोत आणि नंतर काय होतं, इलेक्शन झालं की वेगळे होऊन जातात, आयदर वेगळे लढतात आणि कमी पडलं तर एकत्र होतात. म्हणजे लोकांना फसवणुकीचं काम केलेलं आहे. सेना भाजप वेगळी जरी लढली किंवा एकत्र जरी लढली तरी त्यांची विचारधारा सेम आहे.
मीरा भाईंदर शहरात फारसे मराठी मतदार नसल्यानं मनसेला या निवडणुकीत तारेवरची कसरत करावी लागणार आहे. गेल्या वेळी मनसेचे चार नगरसेवक निवडून आले होते, पण यंदा ते चारही नगरसेवक वेगवेगळ्या पक्षात गेलेत. त्यामुळे मनसेकडून फारशी करिश्माची अपेक्षा होताना दिसत नाहीये. शहरात गुजराती, मारवाडी, कॅथलिक आणि मुस्लिम मतदार असल्यानं इथं त्रिशंकू निकाल पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस किंगमेकर ठरेल हे निश्चित मानलं जात आहे. प्रभाकर कुडाळकर, ABP Majha, mira bhyandar.
Mira bhyandar महानगरपालिकेच्या निवडणुकीत कोणकोणत्या पक्षाचे किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आपलं भविष्य आजमावतात आपण पाहूया. काँग्रेसनं चौऱ्याण्णव उमेदवार या निवडणुकीत उतरवले आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे खरं तर मावळत्या महानगरपालिकेत एकत्रित असले तरी प्रत्यक्ष निवडणूक मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकमेकांच्या विरुद्ध लढवतात. राष्ट्रवादी काँग्रेसनं चौऱ्याऐंशी उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. शिवसेनेनं एकोणचाळीस, भाजपनं बावन्न, रिपाईनं पाच, मनसेनं अठ्ठावन्न, बहुजन विकास आघाडी जी स्थानिक आघाडी आहे त्यांचे एकावन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर अपक्ष आणि इतर यांची संख्या सव्वाशे पेक्षा जास्त म्हणजे एकशे तेहतीस इतकी आहे. मीरा भाईंदरच्या मावळत्या महानगरपालिकेत सध्याचे पक्षीय बलाबल काय आहे पाहूया. काँग्रेसचे सध्या तेहतीस सदस्य आहेत, राष्ट्रवादीचे वीस, शिवसेनेचे पाच, भाजपचे नऊ, इतर तीन आणि मनसेचे चार सदस्य सध्या मावळत्या महापालिकेत आहेत.